मित्रांनो, राजकारणात काही क्षण असे येतात जे फक्त बातमी नसतात, ते संकेत असतात. अहिल्यानगरमध्ये असाच एक संकेत दिसला, तो म्हणजे Vivek Kolhe यांच्या जबरदस्त शक्ती प्रदर्शनाचा. ज्यावेळी अमित शहा यांचा दौरा झाला तेव्हा नेमकं सगळ्यांचं लक्ष एका व्यक्तीकडे गेलं, Vivek Kolhe. हो मित्रांनो, अमित शहा यांच्या दोन सभा झाल्या, एक राधाकृष्ण vikhe patil यांच्या गडात आणि दुसरी कोल्हेंच्या गडात, म्हणजेच kopargaon च्या संजीवनी कारखान्यात. पण चर्चेचा सूर कोणावर थांबला? तो थांबला कोल्हेंच्या शक्ती प्रदर्शनावर. अहिल्यानगर जिल्ह्याचं राजकारण म्हणजे दोन मोठी नावं, विखे आणि Thorat. या दोन घराण्यांशिवाय जिल्ह्याचं राजकारण अपूर्णच म्हणायचं. vikhe patil घराण्याचा प्रभाव इतका आहे की चार पिढ्या राजकारणात आहेत आणि प्रत्येक पिढी आपली उपस्थिती ठळकपणे दाखवते. Thorat घराणाही आपली ओळख जपत आलाय, पण आता या पारंपरिक घराण्यांच्या दरम्यान एक नाव पुढे येतंय, कोल्हे परिवाराचं. आता तुम्ही म्हणाल, हे कोल्हे कोण? तर मित्रांनो, कोल्हे हे सहकाराच्या मातीतील लोक. स्वर्गीय शंकरराव कोल्हे यांनी ज्या सहकारी चळवळीचं बीज पेरलं त्याचं फळ आज Vivek Kolhe यांचं राजकीय अस्तित्व आहे. vikhe patil यांनी काँग्रेसचा हात सोडून थेट भाजपमध्ये एंट्री घेतली, तेव्हापासून जिल्ह्यातलं राजकारण एका नव्या वळणावर आलं. मित्रांनो, काँग्रेस राष्ट्रवादीच्या गोटात खळबळ तेव्हा माजली. थोरातांचा बालेकिल्ला डगमगला आणि विखे पाटलांनी भाजपमधली आपली पकड घट्ट केली. पण इथे एक गोष्ट विसरू नका मित्रांनो, भाजपमध्ये विखे आले खरे, पण त्याच वेळी काही जुन्या भाजप कार्यकर्त्यांमध्ये नाराजी होती. कारण विखेंच्या राजकारणाचा पॅटर्न वेगळा होता, विकास आघाडीचा, म्हणजे स्थानिक प्रभावावर आधारले. हे पाहून कोल्हेंनी आपलं राजकारण सावकाश बांधायला सुरुवात केली. विधानसभा निवडणुकीत kopargaon मतदारसंघात एक मोठं समीकरण तयार झालं. स्नेहलता कोल्हे म्हणजेच Vivek Kolhe यांच्या मातोश्री भाजपच्या तिकिटावर लढणार होत्या. पण मित्रांनो, त्यावेळी राजकारणात एक वळण आलं. Devendra Fadnavis स्वतः मैदानात उतरले. त्यांनी कोल्हेंना थांबवलं, त्यांना सांगितलं थोडा संयम ठेवा, योग्य वेळ येईल. कोल्हेंनी शब्द पाळला, माघार घेतली आणि हाच तो क्षण होता जेव्हा फडणवीसांनी त्यांना मोठं भविष्य दाखवलं. त्या माघारीच्या मोबदल्यात कोल्हेंना थेट अमित शहा यांच्या भेटीला नेण्यात आलं. म्हणजेच राजकारणात ज्याला म्हणतात ना, एक पाऊल मागं घेऊन दोन पाऊल पुढे जाणं. यानंतर विवेक कोल्हेंनी स्वतःचं राजकारण स्वतंत्र मार्गाने सिद्ध करण्याचा प्रयत्न केला. ते उभे राहिले नाशिक शिक्षक मतदारसंघातून अपक्ष उमेदवार म्हणून आणि समोर कोण, एकनाथ शिंदेचे उमेदवार किशोर दराडे. राजकीयदृष्ट्या मोठ्या पक्षाचा मंत्रिपदाचा आधार असणाऱ्या उमेदवाराला सामोरं जाणं सोपं नव्हतं, पण विवेक कोल्हेंनी हे केलं. त्यांनी केवळ प्रचार नाही केला तर शिक्षक वर्गात जबरदस्त चर्चा निर्माण केली. दराडे निवडून आले खरे, पण लोक बोलले कोल्हेंनी चांगली झुंज दिली. आणि हेच महत्वाचं होतं मित्रांनो, राजकारणात हरलात तरी चर्चेत राहणं म्हणजे अर्धयुद्ध जिंकलं. अहिल्यानगरमध्ये गणेश साखर कारखान्याच्या निवडणुकीत कोल्हे आणि विखे आमने सामने आले. दोन्ही गटांमध्ये आरोप प्रत्यारोप झाले, पण कोल्हेंनी एक गोष्ट कायम ठेवली, संयम. कारण Vivek Kolhe हे फक्त प्रतिक्रिया देणारे नेते नाहीत, ते वेळ येईपर्यंत वाट बघणारे रणनीतिकार आहेत. आता मित्रांनो, खरी गोष्ट आली कोल्हेंच्या शक्ती प्रदर्शनाची. अहिल्यानगर जिल्ह्यानं असं वेगळं दृश्य कधी पाहिलं नसेल.
सहकार महर्षी शंकरराव कोल्हे साखर कारखान्यात देशातील पहिला सहकारी बायोगॅस प्रकल्प सुरू करण्यात आला आणि या उद्घाटनासाठी थेट अमित शहा आले. पण सगळ्यांचं लक्ष प्रकल्पावर कमी आणि कोल्हेंच्या मैदानावर जास्त होतं. गर्दी एवढी की रस्ते जाम झाले. स्थानिक कार्यकर्ते उत्साहात, वातावरण विद्युतमय, बॅनर, झेंडे, जयघोष सगळं एका मोठ्या नेतृत्वाचं चित्र दाखवत होतं. ही फक्त सभा नव्हती, हा होता राजकीय पुनर्जन्माचा ट्रेलर. कार्यक्रम संपल्यावर फडणवीस म्हणाले, विश्वास ठेवा, श्रद्धा आणि सबुरी ठेवा. अजितदादा सुद्धा म्हणाले, कोल्हेंची धडपड योग्य दिशेनं चालली आहे. दोन्ही नेत्यांच्या वक्तव्यामागं खूप खोल संदेश होता. कोल्हेंना काहीतरी मोठं मिळणार आहे, पण मुहूर्त सांगितला नाही. म्हणजेच वाट पहा, योग्य वेळ आली की दरवाजे उघडतील. आता प्रश्न एकच आहे, Vivek Kolhe यांचं पुनर्वसन होणार कुठं, राज्यात की दिल्लीत? निकटवर्तीय सांगतात, कोल्हेंना केंद्रात काम करण्याची इच्छा आहे, पण अंतिम निर्णय पार्टी नेतृत्वाचाच असेल. दरम्यान जिल्ह्यातील त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये चर्चा सुरू आहे, कधी होणार मुहूर्त, कोणत्या पदावर नेतील. मात्र कोल्हे यांच्यात नाही तर राज्यभर अनेक ठिकाणी भाजपमधले नेते पुनर्वसनची वाट पाहत आहेत. कोल्हेंनी संयम दाखवला हे खरं, पण फडणवीस आणि शहा यांचं मन जिंकणं सोपं नाही. कोल्हेंनी जिंकलाय विश्वास, आता फक्त वेळ हवी. अहिल्यानगरचं राजकारण आता तिघांभोवती फिरत आहे, विखे, Thorat आणि कोल्हे. विखेंकडे अनुभव आणि परंपरा, थोरातांकडे दोन्ही ताकद आहे, पण कोल्हेंकडे आहे युवा शक्ती आणि जनाधाराचं नवीन समीकरण. लोकसभेच्या आणि विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने जर भाजप नेतृत्वानं विवेक कोल्हेंना पुढं केलं तर अहिल्यानगरच्या राजकारणाचं गणित पूर्णपणे बदलू शकतं. मित्रांनो, राजकारण म्हणजे फक्त आजचा दिवस नाही, तो आहे काळाचं गणित. कधी कुणी मागं हटतं तर कधी कुणी मैदान गाजवतं. Vivek Kolhe आज संयम पाळतायत, पण उद्या त्यांची वेळ आली तर ते फक्त kopargaon चे नेते राहणार नाही, तर अहिल्यानगरच्या राजकारणाचं नवीन समीकरण ठरते. कधी म्हणतात ना, शांत पाण्याखाली मोठी लाट असते, तसंच काहीसं विवेक कोल्हेंचं आहे. ते शांत आहेत, पण त्यांच्या भोवतीच्या राजकीय वाऱ्यात बदल जाणवतो. काय वाटतं तुम्हाला मित्रांनो, विवेक कोल्हेंचं शक्ती प्रदर्शन म्हणजे आगामी मोठ्या राजकीय हालचालींचं सूचक चिन्ह आहे का? कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Maharashtra Varta सोबत राहा, कारण इथं आम्ही सांगतो कथा नाही तर राजकारणाचा अर्थ. अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Maharashtra Varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.